नमस्कार, मी सुप्रिया. आज आपण आलेलो आहोत बालगंधर्व रंगमंदिर इथे पर्यावरण पूर पूरक गणेश मूर्तींचं प्रदर्शन बघायला आणि त्याबरोबरच रे इको फ्रेंडली सगळ्या वस्तू बघण्यासाठी आपण आलेलो आहोत. तर चला तर आपण बघूया.
नमस्कार, मी नरेंद्र प्रतापराव देशमुख सरसमकर. सरसम एक छोट्याशा गावापासून येतो जे नांदेड जिल्ह्यामध्ये स्थित आहे. आम्ही तैतीस कोटी हा प्रोडक्ट घेऊन येतो आहे. तैतीस कोटीमध्ये आमच्याकडे अराऊंड वीसपेक्षा जास्त प्रोडक्ट्स आहेत. ते सर्व काही गाईच्या शेणापासून बनवलेले आहेत. गाईचं शेणाचंच नाही तर गाईपासून येणारे पंचगव्य म्हणजे दूध, दही, तूप आणि त्यानंतर गोमूत्र या सर्व प्रोडक्टचं आम्ही एक मिश्रण करून वेगवेगळे प्रोडक्ट्स बनवले आहेत. जसं आपण गणपती बघू शकता. त्यानंतर आपल्याकडे उदबत्त्या आहेत, धूप आहेत, त्यानंतर कंडे आहेत. त्या आम्ही रक्षाबंधनसाठी राखी पण बनवली आहेत.
साधारण आणि काय प्राइस रेंज आहे तुमचे हे?
गणपतीची आपण बघाल तर सेवन फिफ्टी आहे आणि तुम्ही याला उचलून बघाल तर एकदम हलके आहेत.
ओके
आणि याच्यामध्ये आपण वेगवेगळे सीड्स टाकलेले आहेत, तुळशीचे, मोरिंगाचे. जेव्हा आपण याचं विसर्जन कराल तेव्हा ते गणपती विसर्जन झाल्यानंतर एकतर खत होईल अथवा त्यातनं एक झाड येईल असं.
ओके
आणि त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारचे आपल्याकडे उदबत्त्या आहेत, ज्याच्यामध्ये गुगुळ, तुळशी कपूर, चंदन यामध्ये आपण वेगळे सबस्टन्स वापरून कम्प्लिटली ऑर्गॅनिक आहेत. आपण जेव्हा गणपती विसर्जन करूयात, समजा आपण समुद्रात किंवा नदीमध्ये विसर्जन करूयात तर जे समुद्रातले जे मासे आहेत त्यांना ते खाद्य एक होईल.
ओके म्हणजे आपण हे घरच्या घरी सुद्धा विसर्जन करू शकतो आणि कुंडीमध्ये आपण ते.
सो हे कम्प्लिटली करू शकतो. येस, कुंडीमध्ये पण करू शकतो. Yes, कुंडीमध्ये कराल तर ते खतसारखं काम करेल.
okay ओके.
येस,
आता हे तुम्ही गेले किती वर्ष करताय? आणि तीन वर्षापासून म्हणजे नांदेडमध्ये तुम्ही करता?
गेल्या तीन वर्षापासून आपला एक उपक्रम आहे. येस, हां, ओव्हरऑल महाराष्ट्रामध्ये आपण ट्रा म्हणजे पाठवतो.
ओके.
याच्या आधी दोन वर्षाआधी आम्ही मंत्रालयामध्ये पण हा उपक्रम केलेला, त्याला खूप छान प्रतिसाद झाला.
अच्छा.
यावर्षी आम्ही मुंबईला पण दादरला पण तिथे हे होतं नाट्यगृहामध्ये, तिथे पण छान प्रकारे आम्हाला सम रिस्पॉन्स होता.
ओके ओके.
आता आम्ही इथे आलो पुण्यामध्ये. त्यानंतर आता या शनिवारी आणि रविवारी म्हणजे आज आणि उद्या असो आणि दोन दिवस आपल्याकडे म्हणजे गाईच्या शेणापासून कम्प्लिटली ऑर्गॅनिक गणपती बघण्याचं एक सुवर्णसंधी आहे.
आज आज आणि उद्या
तर नक्की या, व्हिजिट करा आणि thank you so much.
सकाळी. इथे आपण आलेलो आहोत लग बालगंधर्वच्या इथे इको फ्रेंडली गणपतीचं एक्झिबिशन बघायला. गणपती स्पेशल एक्झिबिशन आहे. ते लाल मातीचे गणपती तुम्हाला बघायला मिळतील. लिबर्टी अर्थवेअर आर्ट संगमनेर इथून ते आलेले आहेत, त्यांचं स्टॉल आहे.
हं. आपण आलेलो आहोत स्टॉल नंबर फोरला बालगंधर्व इथे आपलं एक्झिबिशन आहे इको फ्रेंडली प्रोडक्ट्सचं. तर तिथे निसर्गवेद गौंड आदिवासी महिला विकास चा स्टॉल आहे. निशिगंधा माझी मैत्रीण आहे, तिच्या स्टॉलवर आपण आलेलो आहोत, तर तिच्याविषयी जाणून घेऊया.
अ, आपण हे जे सगळं बघता आहात खाली, हे सगळ्यावर खूप छान छान पेंटिंग्ज आहेत आणि ही सगळी पेंटिंग्स आमच्या गोंड आदिवासी महिलांनी काढलेली आहेत. अ, जे ते लोक जे जंगलात बघतात ते सगळं ह्या आपण जे काही बनवतो त्याच्यावरती ते काढतात.
हम्म.
त्यांचं जंगलावरचं शंभर टक्के अवलंबित्व कमी करायचा हा एक छोटासा प्रयत्न आपण करतो आहोत.
हम्म.
अ, आणि ह्याच्यामध्ये जे आम्ही पूर्ण इको फ्रेंडली आहे, प्युअर डेनिम, प्युअर कॉटनमध्ये हे सगळं बनतं. कुठेही प्लास्टिक आपण ह्याच्यामध्ये वापरत नाही.
मग तिथे महिला बनवतात आणि तुम्ही इथे रिसेलिंगला आणता.
हो, अ, हो, कारण हे जे फाउंडेशन आहे निसर्गवेद फाउंडेशन, हे किरण पुरंदरे, अनघा पुरंदरे चालवतात.
ओके. ओके.
तर ते तिथे काम करतात.
अच्छा.
निसर्गवेद तिथेच नागझिऱ्यामध्ये ते काम चालतं आणि त्याचं तिकडून आम्ही हे इकडे येऊन, कारण इकडच्या लोकांनाही याची माहिती होणं गरजेचं आहे, त्यामुळे हे सगळं परत पुण्यामध्ये येतो आणि पुण्यामध्ये आम्ही स्टॉल्स किंवा ऑनलाईन कसंही तुम्ही कधीही ऑर्डर करू शकता, बारा महिने हे तुम्हाला मिळू शकतं.
अच्छा. हो, माहिती होणं गरजेचं आहे. ओके. अच्छा.
त्याच्यामध्ये खूप छान छान दुपट्टे येतात, स्टोल्स येतात, बाकी हे लॅपटॉप स्लीव्स सारखं येतं.
स्लिंग्स बॅग आहेत, लॅपटॉप बॅग आहेत, दुपट्टे आहेत, कॉईन पाउचेस आहेत, स्टोल्स पण आहेत.
हे दुपट्टे आहेत सगळे, स्टोल्स आहेत, हे स्टोल्स येतात. हे अशी छानशी सगळ्याची जी प्राइस रेंज आहे ना, साधारणतः इथे असणारे सगळे two hundred to six hundred, त्याच्यावरती एकही नाही.
प्राइस रेंज काय आहे आणि तुमची? okay, त्याच्यावर नाही.
आणि सिक्स हंड्रेडच्या वर हो कस्टमाइज पण होतात आणि सिक्स हंड्रेडच्या वर जे आहे ते कस्टमाइज जे तुम्हाला हवं तसं.
आणि सगळं कस्टमाइज पण होतात आपल्या पास होतात प्रोडक्ट. ओके, हवं ते.
हो, हे सगळे साडी कवर आहेत, सिंगल साडी कवर आहेत.
साडी कव्हर्स पण आहेत. ओके.
हे खणाचे आहेत, हे व्हाईट आहे आणि हे कलर्ड आहे.
ओके,
हे सगळे
चल चलो, thank.
हे खूप छान.